फायनान्शियल जर्नी करत असताना हे तीन पॅरामीटर समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. सो मित्रांनो, आपला फायनान्शियल जर्नी म्हणजे अर्थार्जन चालू केल्यानंतर हे तीन पॅरामीटर अतिशय महत्वाचे आहेत. त्यापैकी आहे वेळ, पैसा आणि energy. ठीक आहे, मग जसा आपला प्रवास चालू जातो तसा ह्या तिन्ही पॅरामीटरवरती आपली प्रगती झाली पाहिजे. तसं जर होत नसेल तर आपल्याला नक्कीच कुठेतरी दुरुस्तीची गरज आहे. कोणत्या लेवलवरती दुरुस्तीची गरज आहे हे तज्ञांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला सविस्तर कळत असतं. बहुसंख्य लोकांचं असं झालेलं आहे की वेळ नाहीये, पैसा भरपूर आहे आणि समाधान नाहीये. मग हे तिन्ही लेवल मधलं हे कॉम्बिनेशन हे कुठं बॅलन्स राहत नाहीये आणि म्हणूनच अनेक समस्याला सामोरे जावं लागतंय. सो मित्रांनो, आम्ही ह्या पद्धतीनं डिटेलमध्ये चर्चा करत असतोय. आमच्या कम्युनिटीला आम्ही मार्गदर्शन करत असतोय. कम्युनिटी जॉईन करा आणि ह्या तिन्हीचा वेळ, पैसा आणि समाधान याचा बॅलन्स साधण्यासाठी आम्ही जे मार्गदर्शन करत असतोय त्याचा फायदा घ्या.